कृषी दिनानिमित्त स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या पुढाकाराने खालापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा सन्मान. कृषी दिनाचे औचित्य साधत स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या वतीने संस्थापक अध्यक्षा कांचन जाधव यांच्या पुढाकाराने वर्षभर शेतात राबणाऱ्या अन्नदात्याचा सन्मान वावोशी येथील ज्येष्ठ नागरिक सभागृहात आयोजित करण्यात आला होता. प्रगतशील पुरुष आणि महिला शेतकऱ्यांचा आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत कांचन जाधव यशस्वीपणे उद्योग उभा करून सामाजिक बांधिलकी जपत महिलांसाठी अनेक उपक्रम राबवत आहेत. अनेक वर्ष त्या शेतकऱ्यांचा सन्मान करतात, ही गौरवास्पद बाब असल्याचे सांगत कांचन म्हणजे सोनं, म्हणूनच कांचनताई सोन्यासारख्या असल्याचे सांगून आमदार महेंद्र थोरवे यांनी कांचन जाधव यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले.
स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम आतापर्यंत कांचनताई वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आहेत. महिला सशक्तीकरण करण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून जेवढ्या योजना आहेत त्या गोरगरीब महिलांपर्यंत पोहोचवायचं काम त्या करत असतात. घरेलू कामगार असणाऱ्या महिला असतील, गरजू महिला असतील, यांना सातत्याने मदतीचा हात देणाऱ्या कांचनताई आज आपण शेतकरी सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे. हे खऱ्या अर्थाने फार अभिमानाची गोष्ट आहे. कांचनताईबद्दल आपल्या सगळ्यांना कल्पना असेलच. कांचन म्हणजे काय, तर कांचन म्हणजे सोनं, आणि सोन्यासारखं काम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे कांचनताई.
शेतकरी राजा आपल्यासाठी राबतो, म्हणूनच आपल्याला अन्न मिळतं. शेतकऱ्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी 3 वर्षांपासून शेतकऱ्यांचा सन्मान करत आहे. भविष्यात शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करू, असा शब्द स्वामिनी प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्षा कांचन जाधव यांनी यावेळी बोलताना दिला. आधुनिक शेती करण्यासाठी शेतीसाठी नवनवीन प्रयोग करा, तसेच आपल्या मुलांच्या हातात मोबाईल कमी देण्याचे आवाहन माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम यांनी करत कांचन जाधव यांच्या उपक्रमाचे कौतुक केले.
आणि आम्ही स्वामिनी महिला प्रतिष्ठानतर्फे गेले आता तिसरं वर्ष चालू आहे की शेतकऱ्यांचा हा सन्मान झाला पाहिजे, कारण आज ते आपल्यासाठी आहेत, मग आपणही त्यांच्यासाठी आहोत. कारण त्यांनी पिकवलेलं सगळं धान्य आज आपण खातोय किंवा त्याच्यावरती आपण जगतोय, म्हणजे हे खूप महत्त्वाचं. किती पैसा असेल तरी तो पैसा खाल्ला जात नाही, अन्नच खाल्लं जातं. त्या अनुषंगाने आजचा हा दिवस, आज तिसरं वर्ष आमचं ह्या समाजामध्ये सर्वांना 2 वर्षापूर्वी आम्ही गेल्या वर्षी ह्या सभागृहामध्ये तो दिवस साजरा केला, त्याच्या आदल्या वर्षी तांबाटीमध्ये साजरा केला. तर हा असा शेतकऱ्यांचा जो दिवस आहे तो आम्ही त्यांचा सन्मान देऊन साजरा करण्याचं ठरवलं. आज मी एक व्यावसायिक असली तरीही एका शेतकऱ्याची मी मुलगी आहे, एका शेतकऱ्याची मी सून आहे, त्यामुळे शेतकरी वर्ग हा माझ्यापासून खूप आपुलकी वाटते मला त्या शेतकऱ्यांबद्दल.
आपल्यापर्यंत पोहोचत नाही आहेत, कारण आपण तेवढे टेक्नोसॅव्ही झालेले नाही आहेत. तर त्यांनी जे सांगितलं की आपल्या मुलांच्या हातात सतत मोबाईल असतो, तर त्यांना हे सांगा आणि आपल्यात आपण नवीन नवीन त्याच्यात शिकूया आणि आपण सरकारची जी मदत आहे ती आपल्यापर्यंत कशी पोहोचेल याच्यासाठी आपण सगळेजण थोडेसे अपडेट राहूया.
कृषी दिनाचे औचित्य साधत आयोजित शेतकऱ्यांच्या सन्मान सोहळ्यासाठी आमदार महेंद्र थोरवे, खालापूर नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम, संवाद मराठी लाईव्हचे संपादक बाबू पोटे, शिंदे गटाचे संपर्क प्रमुख पंकज पाटील, रायगड प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष प्रशांत गोपाळे, आपटी ग्रामपंचायतीच्या सदस्या श्वेता मनवे उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वामिनी प्रतिष्ठानच्या उपाध्यक्षा शीतल डोकले यांनी केले. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.